घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील 8 नंबरचा मान पटकावला. 8व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न मासुर्णे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. विनोद महापुरे तोंडोलीकरांचा राजा आणि त्यांच्यासोबत दादा सोन्यानू पाटील मासुर्णेकरांचा पक्षा. सुंदर अशी गाडी पळवली रामोसवाडी ड्रायव्हरने. ते आजच्या मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
सुंदर अशा मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी श्री संत बाळोमा प्रसन्न मुरलीधर शेंडगे चितळी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. आप्पा वावळ बांडेवाडीकरांचा तेजा आणि त्यांच्यासोबत मुरलीधर शेंडगे चितळीकरांचा बाबेडॉन. सुंदर अशी गाडी आणली विशाल ड्रायव्हरने. ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातल्या 6व्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी भैरवनाथ प्रसन्न तांबवे या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बबलू पाटील तांबवे, सुनील पलवान येरवळेकरांचा बिरजा आणि त्यांच्यासोबत भानदास वगैरे बापू यांचा सुंदर सुंदर अशी गाडी आणली अक्षय ड्रायव्हर बनवडीकरांनी. आजच्या या मैदानातील 6 नंबरचे ते मानकरी ठरले.
शिवार गार्डन हॉटेल पैलवान ढाबा यांच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी स्वामी समर्थ श्रेयस रवींद्र फाळके शिंदेवाडी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. रवी फाळके शिंदेवाडीकरांचा सत्यम आणि त्यांच्यासोबत आनंदप्पा रेठरेकरांचा रुबाब. सुंदर अशी गाडी आणली विशाल ड्रायव्हरने. त्याच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड व कैलासवासी मदन पलवान रेठरे बुद्रुक या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष फिरोज भैया शेख लेंगरे पोपा पटेल यांचा जलवा आणि त्यांच्यासोबत आनंदाप्पा रेठरेकरांचा सर्जा. सुंदर अशी गाडी आणली बबलू ड्रायव्हरने. त्याच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
3 नंबरचा मान पटकावला. तिसरा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी बाळोमा प्रसन्न कैलासवासी लक्ष्य फॅन्स क्लब तोंडोली या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. इम्रान पटेल वाघेरीकरांचा बाजार आणि त्यांच्यासोबत अंबिका दूध संकलन केंद्र तोंडोलीकरांचा शंभू. सुंदर अशी गाडी आणली धोंडू ड्रायव्हरने. त्याच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
आणि सुंदर अशा मैदानातील महाराष्ट्राला नवे 2 चेहरे मिळाले. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कैलासवासी सुदाम पाटोळे सिरसवडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. सचिन सेठ पडोळे गुरसाळेकरांचा आणि सुदाम पडोळे सिरसवडीकरांचा रायबान आणि त्यांच्यासोबत नवनाथ सेठ किदर ढवळेश्वरकरांचा लक्ष. सुंदर अशी गाडी आणली मोरा ड्रायव्हरने. त्याच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातला 1 नंबरचा मान पटकावला. पहिल्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्रावणी दत्ता शिंदे पाटकळ आणि निळेश्वर प्रसन्न वडोली निळेश्वर या गाडीचा पहिला क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाळली श्रावणी दत्ता शिंदे पाटकळकरांची कैची आणि त्यांच्यासोबत वडोली निळेश्वरकरांचा दबंग. सुंदर अशी गाडी आणली पप्पू ड्रायव्हर डिस्कळकरांनी. ते आजच्या मैदानातील 1 नंबरच्या आणि 1 लाख रुपयाचे मानकरी ठरले.
बच्चू ड्रायव्हरने गाडी आणली आणि विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. चला बक्षीस वितरण सोहळा इथं संपन्न होतोय.